रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
रस्त्यालगत थांबलेल्या ऊस तोडणी मजुरांच्या ट्रॅक्टरला पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत मंगळवेढा तालुक्यातील ऊस तोडणी मजुरांसह चौघांचा मृत्यू झाला. 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतातील तिघे जण चिखलगी येथील तर एक जण शिरनांदगीचा आहे. ही घटना रत्नागिरी नागपूर महामार्गावर नागज फाट्याजवळ सोमवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत माहिती अशी की सोलापूर जिल्ह्यातल्या विविध भागातून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात ऊस तोडणीसाठी मजूर मोठ्या संख्येने जातात. गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे हे ऊसतोड मजूर मजुरीसाठी गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपल्यानंतर ते गावाकडे परतत होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील नागज फाट्याजवळ ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. मध्यरात्री रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान आंध्र प्रदेशातून आलेल्या ट्रकने ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक मारली. भीषण अपघात झाला. यामध्ये चौघेजण जागीच ठार झाले. शालन दत्तात्रय खांडेकर वय 30, राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे वय 35, दादा आप्पा ऐवळे वय 17, नीलाबाई परशुराम ऐवळे वय 3, राहणार चिखलगी यांचा मृत्यू झाला. अन्य 11 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी कवठे महांकाळ व मिरज या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.